अहिल्यादेवींचं चरित्र लोकांनी वाचलं, आत्मसात केलं तर हे तणाव निर्माण होणार नाहीत किंवा झाले तर त्यातनं मार्ग कसा निघायचा हे कळेल. उदाहरण सांगायचं झालं तर औरंगजेबानं काशी विश्वनाथाचं मंदिर भुईसपाट केलेलं होतं आणि त्या ठिकाणी मशीद बांधली. अहिल्यादेवी जेव्हा काशीला गेल्या तेव्हा त्याने हे विदारक चित्र बघितलं. हिंदूंचं सर्वश्रेष्ठ तीर्थक्षेत्र काशी, म्हणजे जन्माला आल्यावर एकदा तरी काशीला जावं, म्हणजे जीवनाचं सार्थक होईल ही आपली भावना, आणि तेच नष्ट केलं होतं. आता अहिल्यादेवीने त्यातला एक जो कोपरा बाहेर उरलेला होता ते उद्ध्वस्त केलेल्या कामाचा, तो कोपरा बेस धरून आताचं मंदिर बांधलं. औरंगजेबानं बांधलेल्या हॉलला अहिल्यादेवीनं धक्का लावला नाही, ते अजून तिथं उभा आहे. पण तो कोपरा त्यातला धरून आजचं मंदिर उभं आहे. आणि सुंदर घाट बांधलेले आहेत. 4 घाट अहिल्यादेवीने बांधले, बाकीच्या लोकांनी बांधले आणि नदीचं प्रचंड असं विस्तीर्ण पात्र आहे. त्यामुळे जातीय तणावाला वाव नाही आणि सर्वधर्मीयाने आपलं म्हणावं असं स्वरूप तिथं अहिल्यादेवीने निर्माण केलेलं आहे.